सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ viral होत असतात. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ अंगावर काटा आणणारे असे असतात. त्यातील अपघाताचे व्हिडिओ तर थरकाप उडवणारे असे असतात. सध्या अशाच एका अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे, ज्यामध्ये चूक कोणाची तुम्हीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. रस्त्याच्या मधोमध चालत होती ही आजीबाई, पुढे भरधाव वेगाने बस आली आणि पुढं असं काय घडलं जे पाहिल्यानंतर तुमच्या देखील तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या S S marathi news या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक बस दिसून येते. एका ठिकाणाहून टर्न घेताना या बसचा तोल जातो आणि भरधाव वेगाने येणारी बस चक्क रस्त्याच्या मधोमध चालणाऱ्या आजीबाईच्या अंगावर येते. पण तितक्यात बस चालक ब्रेक मारतो आणि आजीबाई थोडक्यात बचावते. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, जवळपास एक फुटाचंच अंतर त्या आजीबाई आणि त्या बसमध्ये राहिलं होतं. जर त्याला बस ड्रायव्हरला ब्रेक लागला नसता तर त्या आजीच्या जीवाशी भेटलं असतं. त्यानंतर आजीबाई चांगल्याच रागावतात आणि बस चालकाला खडे बोल सुनावतात. तिथे लोकसुद्धा जमा होतात आणि बस चालकाला सुनावत असतात. हा व्हिडिओ पाहून क्षणभरासाठी कोणाच्याही अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, नेमकी चूक कोणाची आहे यावर प्रश्न उपस्थित केले जात आहे. तुम्हाला काय वाटतं, चूक कोणाची आहे? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आणि आपल्या S S marathi news या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.